हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदाचा जावो. तर आज मी ब्लॉगला सकाळी सुरुवात केलेली आहे. तर सकाळचे साडेसहा पावणे सहा ते साडेसहा असे दरम्यान मी व्हिडिओ शूट करू राहिले. तर चला आता इथे सकाळी डब्याची तयारी चालू आहे माझी. तर त्यासाठी मी इथे रात्री हरभरे भिजत टाकलेले, तर ते आता मला कुकरला लावायचे होते. तर म्हटलं चला अगोदर कुकर लावून घेऊया आणि त्यानंतर मग पीठ मळून घेऊया. तर तोपर्यंत मी इथे कुकरमध्ये स्वच्छ पाण्याने हरभरे धुवून घेतले आणि ते आता कुकरमध्ये टाकले. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आणि ते आता मी बसवून घेते कुकरचं झाकण आणि ते गॅसवरती ठेवते. तर म्हटलं चला एकीकडे आपले हरभरे पण शिजतील आणि एकीकडे आपण पीठ मळूया. तर त्यासाठी मी इथे कुकर लावून घेतला अगोदर. तर आता मला पीठ मळायचं होतं, तर त्यासाठी मी आता इथे पीठ घेतलं. तर त्यामध्ये मीठ टाकून पाणी थोडं टाकलेलं. तर चला आता मी इथे छानपैकी पीठ मळून घेते. तर अशी माझी दिवसाची दररोज सुरुवात असते, यामध्ये काही चेंज नसतो संडे सोडून. तर दररोज दररोजच असं माझं असतं. सकाळचं डब्याची घाई असते, पण चला म्हटलं आज आपण सुरुवात करूया ब्लॉगला पण सकाळपासनं. तर त्यासाठी मी इथे आता पीठ मळून घेते आणि तुमच्याशी पण थोडं बोलते. तर माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर चला इथे माझं आता पीठ मळून झालेलं आहे. आता याला मी थोडे तेल लावून घेते आणि मग पीठ भिजायला ठेवते. चला आता मी इथे पिठाला तेल वगैरे लावून घेते आणि पीठ पीठ भिजायला ठेवते. तोपर्यंत आपले हरभरे पण कुकरमध्ये घातलेले आहेत, ते शिजून होतील. तर पीठ भिजते तोपर्यंत मी इकडे म्हटलं चला भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठीच मी अगोदर कुकर लावून घेतलेला. म्हटलं आपलं पीठ मळून होते तोपर्यंत आपले हरभरे एक दोन शिट्ट्यामध्ये शिजतील चांगल्या प्रकारे. तर त्यासाठी मी आता इथे पीठ भिजायला ठेवते आणि मग भाजीची तयारी करते. तर मला या भाजीमध्ये बटाटे टाकायचे होते. तर म्हटलं चला चना बटाट्याची भाजी असं कॉम्बिनेशन छान राहते. तर त्यासाठी म्हटलं आता आपण बटाटे वगैरे कापून घेऊया. तर मी साईडला बटाटे वगैरे कापून घेतले होते. त्यानंतर एक कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं. त्याच्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची होती, तर ते पण टाकलं आणि त्यानंतर कढीपत्ता टाकला आपल्या आवडीनुसार जेवढं टाकायचं तेवढं.
त्यानंतर मला आता त्यामध्ये काही बेसिक मसाले टाकायचे होते. त्यामध्ये हळद असेल, आपला घरी वापरायचा मसाला असेल किंवा काश्मीरी मि लाल मिरची पावडर, तसेच काळा मसाला थोडा मी वापरला त्यामध्ये. तर म्हटलं चला थोडी लाल मिरची वगैरे दिसलं नाही पाहिजे, थोडी काळ्या मसाल्यात बनवूया. त्यासाठी मी इथे यामध्ये काळा मसाला वापरला आहे.
तर बघू शकता इकडे माझं एक साईडला भाजी घातलेली आहे आणि एक साईडला मी चपात्या बनवून घेत आहे.
तर बघू शकता.
तर मग डब्याची सकाळी सकाळी घाई असते, त्याच्यामुळे पटपट आवरावं लागतं. तर त्या साईडला मी पटकन भाजी बनवून घेतली आणि शिजायला टाकली. त्यानंतर एक साईडला आता चपात्या करून घेते पटपट आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. तर चला इथे मी अशा पटपट चपात्या करून घेतल्या. त्यानंतर माझं काय सगळं काही आवरलं आणि मला बाहेर मार्केटमध्ये जायचं होतं. तर त्यासाठी मी इथे माझं स्वतःचं सगळं काही आवरलं आणि त्यानंतर मी मार्केटला निघाले. तर चला म्हटलं मी मार्केटला जाणार आहे, थोडं काम होतं किराणा दुकानामध्ये, तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं. तर तिकडनं पण जाऊन आले. त्यानंतर बघू शकता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. चकलीची भाजणी बनवायला बनवायचे मला पीठ, तर त्यासाठी मी इथे चार कप तांदूळ घेतले आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून आता चाळणीवरती पाणी पूर्णपणे निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ते पाणी पूर्णपणे निथळलं, त्यानंतरच निथळलं की त्यानंतरच मी इथे कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालणार आहे. तर हे आपल्याला फॅनखाली सुकवायचं आहे, उन्हात अजिबात सुकवायचं नाही. तर चला म्हटलं तुमच्याशी पण थोडी रेसिपी शेअर करावी चकलीच्या भाजणीच्या पिठाची. त्यानंतर तांदूळ धुतून निथळून घेत निथळते तोपर्यंत मी इकडे आता डाळ डाळी धुवून स्वच्छ त्या पण वाळत घालायच्या आहेत. तर त्यासाठी मी ते आता
तर आता हे तांदूळ छानपैकी निथळते तोपर्यंत एक साईडला मी इकडे मूग डाळ आणि उडदाची डाळ त्यामध्ये मला टाकायची होती. तर ती पण मी स्वच्छ पाण्याने धुतून घ्यायची होती. तर ती अगोदर दोन्ही पण डाळी छान प्रकारे निसून घेतले, खडे वगैरे काही असतील तर ते पण स्वच्छ करून घेतले. त्यानंतर आता मला हे मा जसं माप आहे त्याप्रमाणे अर्धा कप मुगाची डाळ टाकायची होती, त्याच्या पाऊण कप उडदाची डाळ टाकायची होती. तर ते मी ह्या पेलाने वाटीने मोजून घेतले आणि त्यानंतरच ते आता मी मिक्स केले. तर आता हे मी मिक्स करून स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर ते पण आपल्याला स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली वाळत घालायचं किंवा सुकायला ठेवायचं आहे. तर त्यासाठी इथं इकडे बघू शकता पूर्णपणे तांदळांमधलं पाणी निचरून गेलेलं आहे. तर आता इकडे मी कॉटनचं छान प्रकारे कपडा घेतलेला आहे स्वच्छ. तर त्यावरती आता आपल्याला असे तांदूळ पसरून घालायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित आणि पटकन वाळतील अशा पद्धतीने. तर त्यासाठी मी आता यावरती काढून घेते आणि छान प्रकारे पसरून वाळत घाल घालते आणि त्यानंतर मग हे दोन्ही पण डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्याच पद्धतीने ते आपल्याला चाळणीमध्ये काढायचे आहेत. आणि त्यानंतर चाळणीमध्ये त्यांचं पाणी निचरून गेलं की त्यानंतर आपल्याला ते कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायला आहे, सुकत घालायचं आहे. तर चला आता मी एक साईडला तांदूळ छानपैकी स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती धुवून वगैरे छानपैकी वाळत टाकलेले आहेत. तर एक साईडला आता मी इथे डाळी पण स्वच्छ पाण्याने धुवून घेते, मग मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. तर उडदाची डाळ आपल्याला ही बिना कातड्यांची घ्यायची आहे. तर ती मी घेतली मार्केटमधून आणलेली. तर बघू शकता इथे मी छान प्रकारे दोन तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ प्रकारे धुवून घेते, कारण की त्यामध्ये काही अस औषध वगैरे लावलेलं असतं डाळीला वगैरे असं, तर कीड वगैरे लागू नये त्यामुळे. तर त्यासाठी मी ते आता ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यामुळे आपली डाळ एकदम स्वच्छ पांढरी शुभ्र अशी दिसेल. तर त्यासाठी मी आता दोन पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर आता इथे चाळणीवरती काढून घेतले. तर आता यामध्ये याचं पाणी निचरते तोपर्यंत हे असं ठेवायचं आहे. त्यानंतरच छानपैकी अशा कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला वाळत घालायचं आहे. तर बघू शकता इथे मी निथळायला ठेवले. तर एक साईडला मी इथे एक प्लेट घेतली, त्यावरती कॉटनचं कपडा टाकला आणि आता हे पाणी छान प्रकारे निचरून घेते आणि त्यानंतरच ते कॉटनच्या कपड्यावरती टाकते. त्यामुळे आपली डाळ किंवा छान प्रकारे सुकायला मदत होईल, लवकरात लवकर सुकायला मदत होईल. तर त्यासाठी मी ते आता काढून घेते आणि छान प्रकारे पसरून देते आणि ते आपल्याला फॅनखाली सुकायचं आहे, बाहेर उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही. तर त्यासाठी मी इथे दोन्ही तांदूळ आणि डाळी दोन्ही प्रकारे काढून घेतलेले आहेत.
स्वच्छ पाण्याने धुवून फॅनखाली दोन ते अडीच तास वाळवून घेतले मी. त्यानंतर मूग डाळ आणि उडदाची डाळ ते पण धुतून आणि दोन ते अडीच तास फॅनखाली मी सुकून घेतली. त्यानंतर इकडे फुटाणे डाळ घेतली, आपण चणा डाळ पण घेऊ शकतो. त्यानंतर इथे धने घेतलेले आहेत, साबुदाणे घेतलेले आहे, पोहे आणि त्यानंतर इकडे जिरं. तर चला तर हे आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. चला हे जिन्नस आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
पहिल्यांदा तांदूळ टाकलेले आहेत, कारण की तांदळांची क्वांटिटी ही जास्त आहे, त्यामुळे चला म्हटलं पहिल्यांदा आपण तांदूळच खरपूस असे छान प्रकारे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ आपल्याला किंवा कोणतीच प्रत्येक वस्तू कधीच हाय फ्लेमवरती भाजायची नाही, तर मीडियम फ्लेमवरती भाजायची आहे. तर त्यासाठी आता माझे एक एक साईडला तांदूळ दहा ते बारा मिनटे भाजून झालेले आहेत. त्यानंतर इकडे मूगडाळ आणि उडदाची डाळ पण मी छान प्रकारे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर असेच करून सगळे पदार्थ मला भाजून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी आता साबुदाणा टाकलेला आहे. तर साबुदाणा बघू शकता आपला छान प्रकारे जसं भाजत चालेल तसा फुलत चालतो. तर ते पण आता माझे एक साईडला भाजून झालेले आहेत. तर ते पण मी आता एक साईडला कॉटनच्या कपड्यावरती सगळे काही जिन्नस जे भाजलेले आहेत ते एक साईडला मी काढून घेतले. त्यानंतर पोहे पण छान असे खरपूस भाजून घेतले. त्यानंतर धने जिरे ते पण भाजून घेते. तर इथे मी जिरं टाकलेलं आहे. तर जिरे पण आपल्याला छान भाजायचं आहे. तर बघू शकता हे जिन्नस भा भाजताना एकदम छान असा सुगंधित वास येत होता. तर हे सगळे मी जिन्नस छान प्रकारे भाजून घेतले. तर सगळे एक साईडला कॉटनच्या कपड्यावरती काढले. तर आता आपल्याला हे छान प्रकारे थोडा वेळ थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर मिक्स करून मला गिरणीत किंवा चक्कीत दळायला द्यायचं आहे. तर ते मी देईल. तर त्या साईडला थोडा संध्याकाळची वेळ झालेली होती, तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर यासाठी मी इथे खिचडी भातच बनवणार आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, आता मी सगळं काही साहित्य अगोदर तयार करून घेतलं. लसूण वगैरे, हिरवी मिरची मिक्सरला काढून घेतली, आलं, त्यानंतर टोमॅटो, कांदा कापून कट करून घेतला. तर आता मी त्याची फोडणी पण देऊन घेतली. त्यानंतर आता यामध्ये काही आपले सुके मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद असे सर्व प्रकारचे मसाले. त्यानंतर मध्ये स्पेशल असा बिर्याणी मसाला पण मी मार्केटमधून आणला होता, तो पण टाकायचा आहे. तर बिर्याणी मसाला टाकल्यामुळे आपले खिचडी भात एकदम असं छान प्रकारे होतो. तर त्यासाठी मी ते तो आणलेला मार्केटमधनं, तर ते पण मी टाकून घेतलेलं आहे. चला अशाच प्रकारे मी माझा स्वयंपाक सगळं काही करून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझा चॅनल बघत असाल किंवा अगोदर पण बघत असाल पण सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तर सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.